ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ताकारी कॅनॉलमध्ये कार पडून तासगावातील 6 ठार, एक गंभीर. अभियंता राजेंद्र पाटील यांच्या कुटुंबावर काळाचा घाला. तासगावातील पाटील कुटुंबातील 2 मुली पत्नीसह नात राजवी हिच्या वाढदिवसासाठी गेले होते. कवठे महांकाळ तालुक्यातील कोकळे येथे परतताना हा अपघात झाला असून मंगळवारी मध्यरात्री 12:30च्या सुमारास ही दुर्घटना घडली. तासगाव मणे राजुरी राज्य महामार्गावर भरधाव वेगाने तासगावकडे जाणारी पाटील यांची अल्टो SS मंगल कार्यालयाजवळ ताकारी कॅनॉलमध्ये पडल्याने एकाच कुटुंबातील 6 जण जागीच ठार झाले. यामध्ये अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील वयवर्ष 60, स्वतः चालक, पत्नी सुजाता राजेंद्र पाटील वयवर्ष 55, मुलगी प्रियांका अवधूत खराडे वयवर्ष 30, नात ध्रुवा वयवर्ष 3, राजवी वयवर्ष 2, कार्तिकी वयवर्ष 1 हे ठार झाले, तर मुलगी स्वप्नाली जखमी झाली. हा भीषण अपघात मंगळवारी रात्री 12:30 ते 1:30च्या दरम्यान झाला असं समजतं. यावेळी जखमी मुलगी स्वप्नाली विकास भोसले ही रात्रभर गाडीत बसून होती. रस्त्यावर कोणीही नसल्याने तिला मदत मिळू शकली नाही. ही घटना सकाळी 6:30 वाजता उघडकीस आली असा पाटील कुटुंबावर काळाने घाला घातला. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.